कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
केडगाव येथील JSS गुरुकुलमध्ये बालदिनानिमित्तानं उत्कर्ष योग शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलंय. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आयोजित या विशेष शिबिरात विद्यार्थ्यांना योग, प्राणायाम आणि ध्यानधारणेचे धडे दिले गेलेत. या उपक्रमाला शाळेतील विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. JSS गुरुकुलच्या अरणगाव रोड, रानवारा येथील नवीन वास्तूमध्ये झालेल्या शिबिरात बेंगलोर येथील आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वामी शिवतेज यांनी मार्गदर्शन केलंय. त्यांनी विद्यार्थ्यांकडून सुदर्शन प्रक्रिया देखील करून घेतली आहे. आजच्या तणावपूर्ण जीवनशैलीमध्ये विद्यार्थ्यांनी योग आणि ध्यान यांचा अंगीकार करणं अत्यंत आवश्यक आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता कमी होते. योग, प्राणायाम आणि ध्यान यामुळे मनशांती तर मिळतेच, मात्र शिक्षणात एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. JSS गुरुकुलसारख्या शाळांमध्ये अशा संस्कारक्षम उपक्रमांचं आयोजन हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं द्योतक असल्याचं स्वामी शिवतेज यांनी सांगितलं.
JSS Gurukul Kedgaon हे आपल्या नवीन वास्तूत आलं आहे. नवीन वास्तूमध्ये रानवारा येथे मोकळ्या पटांगणामध्ये सुरुवात करताना आम्ही यावर्षी सुरुवात ही मुलांसाठी ध्यानाच्या कोर्सनी, आर्ट ऑफ लिव्हिंगचा मुलांसाठीचा जो कोर्स असतो आर्ट एक्सेल या आणि टीचर्ससाठीचा जो कोर्स असतो हॅपीनेस प्रोग्राम, याचं नियोजन करून, आयोजन करून हे कोर्सची सुरुवात केली आहे. त्यात महत्त्वाचं तर बेंगलोर इथून स्वामीजी शिवतेजजी आले आहेत आणि त्यांच्या थ्रू हा कोर्स घेतला जात आहे. याच्यामध्ये मुलांवर संस्कार तर होतातच, त्याचबरोबर योगा, प्राणायाम, ध्यान हे महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या मनावर रुजवल्या जातात आणि त्या दृष्टिकोनातून हा कोर्स फार महत्त्वाचा. त्याचबरोबर टीचर्ससाठी पण हे फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून टीचरला याची जाणीव असावी किंवा एक सेवाभावाची जाणीव व्हावी आणि त्यांनी हे भविष्यात आपल्या स्वतःच्या तर अंगीकारावरच व प्लस मुलांमध्येही हे संस्कार घडावे या दृष्टिकोनातून टीचर्स प्लस स्टुडंट या सगळ्यांचा हा कोर्स करून घेण्यात आला. दररोज या कोर्सचा नित्य नियमाने सकाळी असेंब्ली ही यानेच सुरू करणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना योगा, प्राणायाम आणि ध्यान हे शाळेतूनच त्यांच्या मनावर बिंबवलं जाईल आणि त्यांच्यावर हे संस्कार आयुष्यभरासाठी होतील. या दृष्टिकोनातून JSS गुरुकुलने ही सुरुवात केली आहे.
योगा, प्राणायाम, ध्यान आम्ही शिकवलं. त्याच्यामध्ये बटरफ्लाय, त्रिकोणासन, ताडासन वगैरे सगळे योगा शिकवले आणि क्रिया शिकवल्या, भस्त्रिका प्राणायाम आणि चिल्ड्रन क्रिया शिकवली. या क्रियेने सगळ्या मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. त्यांची शारीरिक या वयात मानसिक वाढ होत असते. 8 ते 13 वर्षाच्या मुलांची मानसिक वाढ होत असते आणि त्याप्रमाणेच हा कोर्स डिझाईन केलेला आहे गुरुजी. आणि त्यांच्या जे सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हा कोर्स आहे. आणि त्याच्यामध्ये मुलींसाठी पण आपण जे बटरफ्लाय घेतलं ते मुलींसाठी खूप उपयोगाचं आहे. या वयातल्या मुलींसाठी त्यांचे वेगवेगळे हार्मोन्स हे होत असतात, डेव्हलप होत असतात. त्याच्यामध्ये योगामध्ये बटरफ्लाय, आणखीन जे योगासन, ताडासन मुलांसाठी उंचीसाठी चांगलं आहे. आणि भ्रामरी प्राणायामाने मुलांची बौद्धिक क्षमता वाढते आणि जे काही आपण ते अभ्यास करतात त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतं, मन एकाग्र होतं आणि अभ्यासात मन लागतं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील केडगाव येथे JSS गुरुकुल आनंद कटारिया संचालित करतात त्या स्कूलला. त्या शाळेमध्ये आपला आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेमार्फत उत्कर्ष योग हा शिबिर इथे सुरू आहे. हा आपला जो उत्कर्ष योग शिबिर आहे तो 8 ते 13 या वयोगटासाठी आहे आणि जवळजवळ 125 मुलांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला आहे ना. मागचे 3 दिवस मुलं खूप उत्साहाने योग, प्राणायाम, ध्यान करतायत. श्री श्री रविशंकरजीची गिफ्ट आहे सुदर्शन क्रिया, ते ती मुलं शिकली आहेत. काही प्राणायामच्या टेक्निक पण शिकली आहेत ना. या सगळ्या टेक्निक्स केल्यामुळे त्यांचं ना शैक्षणिक करिअरमध्ये त्यांना फायदा होणार आहे, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना फायदा होणार आहे ना. मुलांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, फोकस वाढतं, मेमरी वाढते ना. तर या संस्थेने ना आनंद कटारियाजींना आम्हाला इथे ना संधी दिली हे सगळं कंडक्ट करण्यासाठी, त्याच्यासाठी आमचे खूप धन्यवाद देतो ना. आनंदजी ना वेगवेगळ्या संस्थांमार्फत वेगवेगळे प्रोग्राम, शिबिर तिथे राबवत असतात ना, जेणेकरून मुलांचा सर्वांगीण विकास होईल यासाठी ते नेहमी कार्यरत असतात. अशी एका खूप सुंदर ठिकाणी शाळा चालवत आहेत ते आणि मुलं पण खूप सिन्सिअरली हे प्रोग्राम्स करतायत.
प्राचार्य आनंद कटारिया, निकिता कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम पार पडलाय. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहित केलं. बालदिनानिमित्तानं पार पडलेल्या उपक्रमामुळे JSS गुरुकुलचा परिसर योगमय आणि ऊर्जामय झाला. विद्यार्थ्यांनी योग केल्यावर मन शांत होतं, अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित होतं, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.